बरेचसे कार्यक्रम असे आहेत जे गेली पंधरा वर्ष झालं आपण त्याचं आयोजन करतोय प्रामुख्याने भीमा फेस्टिवलचा मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा भीमा कृषी प्रदर्शन त्याला नागपूरच्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात शिष्यवृत्ती स्पर्धा असेल चित्रकला स्पर्धा असेल स्कूलच्या कॉलेजच्या मुलांसाठी भागीरथी महिला संस्थेअंतर्गत आमच्या आई महिलांसाठी विविध का कार्यक्रम भरवून आणतात आणि मग गेले काही वर्ष झालं क्रीडा आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांसाठी वेग वेगवेगळ्या स्पर्धांचं आपण आयोजन करतो त्यामध्ये फुटबॉल बास्केटबॉल रग्बी हॉकी कराटे फेन्सिंग बुद्धिबळ आणि मलकंब एकूण एकवीस एक खेळांचं स्पर्धा आपण आयोजित करतो आणि मग खासदार महोत्सवाच्या अंतर्गत यावर्षी भीमा सहकारी साखर सरकर कारखान्यावर आपण भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे कारण माडी परिवाराची जी काही ख्याती आहे माडी परिवाराची जी ओळख आहे ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे कारण आमचे आजोबा विमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासराचे पैलवान दादा माडिक हे फार मोठे पैलवान होते हे आजकालचे आजचे जे दिग्गज पैलवान आहे ते त्यांना गुरु मानायचे त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे या दिवसुद्धा मोठ्या प्रमाणात भीमा केसरी ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि नावलौकिक मिळवलेलं आहे मागच्या वर्षी आपल्या लक्षात असेल सिकंदर शेख हे भीमा केसरी झाली आणि त्यानंतर ह्या वर्षी ते महाराष्ट्र केसरी होऊन पुन्हा एकदा ह्या स्पर्धेमध्ये सामील होणार आहेत अ ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेचा असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र अशा पुस्त्या आपण निकाली पुस्त्या आपण लावलेल्या आहेत सिकंदर शेख असतील महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील असतील उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड माऊली कोकाटे विरुद्ध उत्तर भारतमध्ये आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे बरीचशी उत्सुकता विमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहे राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात परिवहन या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार आहेत त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती uh, बघण्यासाठी येणार uh, आहेत हा जंगी कुस्तीचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर यावर्षी केलेलं आहे सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती पन्नुन करतो आपण सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभावर कोणकोण प्रमुख उपस्थिती राहणार आहे मागच्या वेळेस जसं विजयसिंह मोहिते पाटील आले होते त्या पद्धतीनं जिल्ह्यातील आमंत्रण सर्व मोठ्या नेत्यांना दिलेलं आहे ह्या वर्षी खास करून दादा पाटील हे आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत तर आपण दादांना निमंत्रण दिलेलं आहे त्यांचा होकार सुद्धा आला होता पण नेमकं सात जानेवारी या तारखेलाच पुण्यामध्ये एक मोठी बैठक भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची योजलेली आहे ते म्हणले जातात शक्य असेल तर आपण उपस्थिती दर्शवतो म्हणले आम्हाला जातात जयदेश साहेब्या वर्षी अनर्भ त्या वर्षी शंभर टक्के साहेब कार्यक्रमाला का असणार कारण राज्यसभा खासदार मिळाल्यानंतर मागच्या कार्यक्रमाला व्हर्च्युअल व्हिडिओद्वारे कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या होत्या आता ते प्रत्यक्षात उभं राहणार आहेत आणि सर्व इतरांना काय ते संदेश देणार नाही नक्कीच कारण ना। ना, ना, मागच्या वर्षी कुणी पण होताच त्या कार्यक्रमाला कारण साहेबांसाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित करतो पण मागच्या वर्षी साहेब दिल्लीच्या एका मीटिंगमध्ये बरेचसे कार्यक्रम असतात बरेचसे महत्वाची मीटिंग असतात खासदारांची जबाबदारी फार मोठी असते आणि ज्यावेळीच आदरणीय अमित शहा साहेबांच्या समावेशातली मीटिंग होती त्या अशा परिस्थितीमध्ये येणं देणं शक्य झालं नाही पण उद्या नक्की साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहतात बक्षीस कसं असतं वर्षी जवळजवळ नऊशे महिलांना आपण बक्षीस दिलं होतं म्हणजे साडेचारशे कुस्त्या मागच्या वर्षी झाल्या होत्या सुद्धा आपण दोन वाजल्यापासूनच कुस्त्या चालू करणार आहे यामध्ये पाचशे हजार रुपयापासनं चे बक्षीस दहा हजार पंधरा हजार आणि मोठे बक्षीसं तर जवळजवळ दहा लाखाची बक्षीस हे मोठ्या पैलवानांना मिळणार आहे अशी एकंदरीत पंधरा लाखाची बक्षीस आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून कुस पद्धतीपासून नेमणारपासून

पारदर्शकता असेल बरोबर आपण जे काही कुस्त्या घेणार आहे ह्या निकाली कुस्त्या असणार त्यामुळे कुठेही पॉईंट सिस्टीम आपण ठेवणार नाही कितीही वेळ होते तरी ह्या कुस्त्या सर्व निकाली होणार आहेत सर ज्या पद्धतीनं महाडे कुस्तीचा वारसा आहे त्याच पद्धतीने राजकीय देखील वारसा आहे आगामी लोकसभा आणि विधानसभेचा पण कालावधी जवळपास येतोय हो त्याकडे काय